अचानक यू टर्न घेतलेल्या रिक्षाचा विनाचालक थरार, शाहूपुरीत झालेल्या विचित्र अपघाताचा व्हिडिओ व्हायरल. गजबजलेल्या रस्त्यावर शनिवारी सकाळी अचानक रिक्षाने यू टर्न घेतला. पाठीमागून सुसाट आलेल्या दुचाकीची धडक बसल्याने रिक्षा चालक बाहेर फेकला गेला. हँडल लॉक झाल्याने विना चालकच रिक्षा घुमू लागली. पुन्हा दुचाकीला धडक दिली. अवघ्या 30 सेकंदात घडलेल्या या विचित्र अपघातात केवळ दैव बलवत्तर म्हणूनच किरकोळ जखमींवर निभावलं. शाहूपुरीतील पत्की हॉस्पिटल समोर घडलेल्या या विचित्र अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय.
हा रस्ता अत्यंत वर्दळीचा आहे. राजारामपुरीत जाणाऱ्या KMT बसचा मार्ग असल्याने वाहनांची वर्दळ असते. शनिवारी सकाळची वेळ असल्याने फारशी वर्दळ नव्हती. अचानक BT कॉलेजकडून शाहूपुरीत जाणाऱ्या रिक्षाने यू टर्न घेतला. अचानक रिक्षा आडवी आल्याने पाठीमागून येणाऱ्या दुचाकीस्वारास दुचाकी आवरता आली नाही. त्यामुळे दुचाकीची थेट रिक्षाला धडक बसली. यामुळे दुचाकीवरील पती पत्नी खाली पडले. धडक इतकी जोराची होती की रिक्षातून रिक्षाचालकही बाहेर फेकला गेला. काही कळायच्या आत दुसरी दुचाकी रिक्षाला धडकली. हँडल लॉक झाल्याने रिक्षा वळून खाली पाठीमागे येताच दुचाकीवरून पडलेली महिला रिक्षाच्या चाकाखाली जाणार एवढ्यात पतीने त्यांना ओढून बाजूला केलं. अपघाताच्या आवाजाने परिसरातील नागरिक जमा झाले. त्यांनी जखमींना पाणी देऊन धीर देण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत बाजूला पार्किंग केलेल्या दुचाकीला धडक देऊन रिक्षा थांबली. ही धडक बसली नसती तर रिक्षा थेट बेसमेंटमध्ये असणाऱ्या हॉटेलमध्ये घुसली असती. हा सगळा प्रकार पाहून हॉटेल मालक आणि ग्राहकांना चांगलाच धक्का बसला. यामध्ये दोघे जण किरकोळ जखमी झाले असून अपघाताची नोंद झाली नाही. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.